मी उत्तम बळीरामजी गिरडकर, कोंढाळी नगरपंचायतमध्ये मी कोंढाळीमध्ये दोन हजार दोनपासून बी जे पीच्या याच्यामध्ये कार्यरत आहे. त्यामुळे मला या ठिकाणी कोंढाळीमध्ये ग्रामपंचायत अगोदर जे ग्रामपंचायत होती त्या ग्रामपंचायतमध्ये B J P B J पीचे कार्यकर्ते होते आणि मी सुद्धा त्या बी जे पीचा कार्यकर्ता असल्यामुळे मला या ठिकाणी उमेदवारी देण्याची बी जे पीला मागितलेलं आहे. मी पक्षाने मला जर दिली तर मी त्या
नक्की संधी.
नक्की संधीचं सोनं करील आणि मी बी जे पीचा एक कार्यकर्ता म्हणून आणि लोकांची सेवा करण्यासाठी मी तत्पर आहे.
मला सांगा, काय नेमकी कोणकोणत्या प्रकारच्या समस्या आपल्याला अ, कोंढाळी इथे दिसतात?
हो, कोंढाळीमध्ये समस्या म्हणजे अशी आहे, नाल्या नाही, लाईन बरोबर नाही आहे, वीजेचा त्रास आहे, लोकांना रस्ते नाही, त्यामुळे लोक त्रस्त आहे. आणि लोकांना जर चांगली व्यवस्था जर मिळाली तर लोक चांगलं लोकांना चांगलं वाटेल.
जर आपल्याला पक्षाने अ, उमेदवारी दिली तर आपण अ, कोणकोणते विकास करणार?
मी मला जर पक्षाने उमेदवारी दिली तर मी माझ्या गावचा गावाचा विकास करील. त्या नाल्या वगैरे, शैक्षणिक संस्था, दवाखाना, यावर दवाखान्यामध्ये थोडंसं आहेच, आम्हाला त्रास होऊन राहिलेला आहे. त्या दवाखान्यामध्ये काही व्यवस्था नाही आहे, ती व्यवस्था करण्याचा प्रयत्न करील.
अ, चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जे अ, व- आपल्या कोंढाळीची जे लोक जे बघत आहेत, जे जनता जे बघत आहेत, अ, जर पक्षाने आपला तिकीट दिली, काय एक अ, विनंती, काय एक आवाहन जनतेला असणार आहे?
एक आव्हान असे राहील तर एक चांगलं करण्याचा प्रयत्न करेल बस.